एक मोठी बातमी समोर येत आहे. घरफोडी व चोरी करणाऱ्या अट्टल चोरांना हिंजवडी पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी घरफोडी चोरीचे 9 गुन्हे उघड करण्यात आलेत. हिंजवडी पोलीस गुन्हे शोध पथकाने ही कामगिरी केली आहे. दिनांक 23 मे 2024 रोजी फिर्यादी अभिजित गोकुळदास मारवाडी यांनी दिलेल्या तक्रारीवरून हिंजवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना दिनांक 24 मे 2024 रोजी राम गोमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी दयामान्ना शिवपुरे आणि दुर्गाप्पा श्रीराम यांनी केलेला असून ते हिंजवडी भागात येणार असल्याची खबर मिळाल्यावरून आरोपींबाबत हिंजवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राम गोमारे व गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी त्यांना सापळा लावून ताब्यात घेऊन आरोपी दयामान्ना यलप्पा शिवपुरे, वयवर्ष 42 आणि दुर्गाप्पा श्रीकृष्णा श्रीराम यांस पकडून त्यांना दिनांक 24 मे 2024 रोजी अटक केली. त्यांचे रेकॉर्ड तपासले असता आरोपींवर यापूर्वी देहू road police station, Chatushrungi police station, Hinjawadi police station, Nigdi police Thane, Pimpri police ठाण्यात चोरी व घरफोडी चोरीचे 12 गुन्हे दाखल असल्याचे समजले. त्या अनुषंगाने आरोपींकडे तपास केला असता त्यांनी हिंजवडी पोलीस ठाणे गुन्हा नंबर 669/2024, भादवी कलम 454, 457, 380 गुन्ह्यातील चोरीस गेलेले सोन्याचे काही दागिने काढून दिले. आरोपी यांचे रेकॉर्ड तपासून त्यांची पोलीस कोठडी घेऊन पुन्हा त्यांच्याकडे सखोल तपास केला असता आरोपित मजकूर आरोपींनी दोघांनी मिळून गुन्हे केल्याचे कबूल करून यातील सोने व चांदीचे दागिने व इतर साहित्य काढून दिले. पाहुयात.